नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आपल्यासाठी आरोग्य विभाग आणि आरोग्य सेविका आणि आरोग्य सेवक यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी कागदपत्रांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या यादीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र आहे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काय करायचं, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर मात्र 8010457760 या नंबरवर आपण व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. मेसेज करताना किंवा कॉल करताना तुमचा संपूर्ण प्रश्न अगोदर सांगायचा आहे की सर, नाहीतर असं करायचं नाही, सर रिझल्ट लागेल, माझं कट सिलेक्शन होईल का? तुमचं सिलेक्शन होईलच्या अगोदर पूर्ण डिटेल्स सांगा की कास्ट कोणती आहे, कॅटेगरी किती, ओपन किती, कास्ट किती, हे सगळ्या गोष्टी जेव्हा सांगसाल तेव्हा त्या ठिकाणी तुमचं आणि ताबडतोब त्या ठिकाणी कम्युनिकेशन होऊन जाईल. ठीक आहे, चला तर बघूया. या ठिकाणी ही जी डॉक्युमेंट्सची यादी दिलेली आहे, या ठिकाणी गट ड दिलेला आहे, कागदपत्र पडताळणीसाठी प्रपत्र अ दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला डेट्स टाकायचे आहे. या ठिकाणी उमेदवाराचं संपूर्ण नाव लावायचं आहे. उमेदवाराचं महिला उमेदवार असेल तर लग्नाच्या नंतरचं नाव लिहायचं आहे. उमेदवाराचा संपूर्ण पत्ता जिथं राहत असतील तिथं, उमेदवाराचा जन्मदिनांक लिहायचा आहे, मोबाईल क्रमांक, नागरिकत्व भारतीय असेल, अमेरिकन असेल. या ठिकाणी तुमच्याकडे जर डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेट लावायचं आहे. नंतर या ठिकाणी जर उमेदवार महाराष्ट्राचा नसल्यास कर्नाटक सीमा भागात असाल, जर त्या ठिकाणी 865 गावात असाल तर इथं होय किंवा नाही म्हणायचं आहे. जर असाल तर होय म्हणायचं आहे. उमेदवार अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक अनुसूचित जमातीतील आहे का, म्हणजे जर तुम्ही इथं पेसामधले असाल तरच हो म्हणायचं आहे, जर पेसात नसाल तर नाही म्हणायचं आहे. नंतर तुमची मूळ जात आणि प्रवर्ग, उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्ही बौद्ध असाल तर तुमचा प्रवर्ग इथं काय येणार आहे, SC. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा प्रवर्ग जो या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर आहे गुणवत्ता यादीतील तुमचा निवडीचा प्रवर्ग. गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही कोणता निवडीचा प्रवर्ग आहे, उदाहरणार्थ काही जणांनी या ठिकाणी ओपनमधून तुमचं सिलेक्शन झालं असेल तर ओपन लिहा, SC मधून झालं असेल तर SC लिहा. तुमची शैक्षणिक अर्हता, जे शैक्षणिक अर्हता तुम्ही फॉर्ममध्ये टाकलेली आहे, कशामध्ये फॉर्ममध्ये टाकलेली आहे तेच शैक्षणिक अर्हता तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ओके, तुमच्याकडे MSCIT किंवा टायपिंग स्टेनोग्राफी असेल तर टाकायचं आहे, पण ते पण कधी टाकायचं, जर तुम्ही फॉर्ममध्ये टाकलं असेल तर टाकायचं आहे, नाहीतर स्वतःच्या दिमागानं आपला दिमाग लावायचा नाही. फॉर्ममध्ये टाकेल असेल तेवढं त्या ठिकाणी टाकायचं आहे. उमेदवार खालीलपैकी समांतर आरक्षणामध्ये मोडत आहे का? जर तुम्ही महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अनाथ, दिव्यांग असेल तर इथे लिहायचं. जनरली जे आरोग्य सेविका महिला त्यांनी महिला लिहायचं. जर त्या महिला आणि खेळाडू असतील तर त्यांनी खेळाडू असं सुद्धा त्या ठिकाणी लिहायचं आहे, लक्षात ठेवा.
नंतर तारीख लिहायची, उमेदवाराची सही करायची आहे. तर या ठिकाणी अजूनसुद्धा बाकीच्या गोष्टी आहेत, काय काय पाहिजे ते सगळे कागदपत्र आपण पाहणार आहे. तत्पूर्वी OO अकॅडमीची फॉरेन्सिक बॅच लॅबचे या ठिकाणी बॅचेस सुरू आहेत आणि ज्या महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही किंवा ज्यांचं कदाचित होणार नाही किंवा ज्यांना या ठिकाणी आता मोठ्या लेवलची पोस्ट पाहिजे असेल, सध्याची जी पोस्ट आहे आरोग्यसेवक आरोग्यसेविका ही S8 लेवलची आहे, पण तुम्हाला जर S13 ग्रेडची जर लेवलची परीक्षा पाहिजे असेल तर तुम्ही अंगणवाडी सुपरवायझरची या ठिकाणी 500 पदांसाठी बॅच सुरू होत आहे, ती जॉईन करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की यामध्ये आपण एक स्पेशल ज्या उमेदवार बरेच दिवस झाले तयारी चालू आहे मात्र सिलेक्शन होत नाही, अशांसाठी आपण मेंटरशिप बॅचसुद्धा सुरू केलेली आहे, ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला नंबर दिलेलाच आहे ऑलरेडी, या नंबरवर आपण सर्व कॉल करायचा आहे 8010457760. लक्षात ठेवा, यावेळेस कट ऑफ कमी लागला म्हणून सिलेक्शन झालं, मात्र मोठ्या पोस्टसाठी कट ऑफसुद्धा जास्त लागत असतो. आपले सर्व लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असतात आणि सर्व OO academy पुण्याच्या टेलिग्रामच्या या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. तर आपले सर्व lecture live plus recorded, test series, notes, e book सर्व आपल्या बॅचेसमध्ये काय मिळत असतात आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध असतात. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आता पुढे आपल्याला काय काय पाहिजे बघा. कागद पडताळणीसाठी तुम्हाला अनुक्रमणिका दिलेला आहे, उमेदवाराचे संपूर्ण नाव, शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. नंतर या ठिकाणी महिला उमेदवाराच्या बाबतीत लग्नानंतरचं नाव असेल तर त्यासाठी तुम्हाला काय जोडायचं आहे, विवाह दाखला जोडायचा आहे. वैवाहिक स्थिती या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे, या ठिकाणी तुम्ही लग्न झालेलं आहे नाही झालेलं आहे. नंतर या ठिकाणी उमेदवार विवाहित असल्यास लहान कुटुंबाचं घोषणापत्र सुद्धा जोडायचं आहे, जे प्रपत्रासोबत पुढे आपण या ठिकाणी काय दिलेलं आहे की तुमचं लग्न झालं आहे, किती मुलं आहेत, किती नाही आहेत. नंतर उमेदवाराच्या पूर्ण पत्त्यासाठी तुमच्याकडे कोणतीही एक गोष्ट पाहिजे, एकतर आधार कार्ड पाहिजे, लाईट बिल पाहिजे, पासपोर्ट पाहिजे, वाहन परवाना किंवा निवडणुकीचं ओळखपत्र त्या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर आहे महाराष्ट्राचा नागरिक असल्यास पुरावा द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे. जर तुम्ही कर्नाटकमध्ये राहत असलेल्या बॉर्डरमध्ये असाल तर त्या ठिकाणी त्याचं सर्टिफिकेट पाहिजे आणि कमीत कमी ते 15 वर्ष वास्तव्याचं प्रमाणपत्र पाहिजे, नाहीतर बॉर्डरमध्ये आजच गेले तर तसं चालणार नाही. नंतर उमेदवार जर पेसा क्षेत्रामध्ये असेल तर स्वतः किंवा त्याची वैवाहिक साथीदार किंवा ज्याचे माता पिता किंवा आजी आजोबा हे दिनांक 26 जानेवारी 1950 पासून आजपर्यंत संबंधित जिल्ह्याच्या अनुसूचित क्षेत्रात सलगपणे राहत असल्याचा पुरावा पाहिजे. काय पाहिजे तर स्वतः पाहिजे किंवा वैवाहिक साथीदार या ठिकाणी जर असेल तर त्या ठिकाणी त्याचा पुरावा असणं आवश्यक आहे. नंतर तुमचा जन्मदिनांकासाठी TC किंवा शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट जोडायचं आहे. नंतर आता सादर करायचे जे तपशील आहे बघा, तुमचं या ठिकाणी वय मोजायचं आहे. 1/6/2023 रोजीचं वय किती वर्षे, किती महिने आणि किती दिवस हे योग्य काढायचं आहे. तर ते वयाचा व्हिडिओ मी बनवणार आहे की आपलं वय कसं मोजावं, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा आहे.
नंतर मोबाईल क्रमांक द्यायचा आहे चालू. मूळ जात प्रवर्ग त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट जोडायचं आहे जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर. नॉन क्रिमिनल जोडायचं आहे जर तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये असाल तर. जर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असाल तर या ठिकाणी ते जोडायचं आहे. तात्पुरत्या निवड यादीमधील निवडीचा प्रवर्ग या ठिकाणी टाकायचा आहे, तर त्यासाठी तात्पुरती निवड यादी पाहायची आहे. समांतर आरक्षण तुमचं कोणतं आहे त्याचा प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्प, अनाथ, दिव्यांग, त्याच्यासाठी प्रमाणपत्र जोडायचं आहे. बिना त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही. नंतर तुम्ही उमेदवार जर शासकीय कर्मचारी असेल तर त्या ठिकाणी नियुक्ती प्राधिकाराचं जे आहे परवानगी परीक्षेला बसण्याचं तुम्हाला द्यायचं आहे. शैक्षणिक अर्हता तुम्हाला जोडायची आहे. ANM GNM जे काय असेल त्याची तुम्हाला जोडायचं आहे. नंतर 10वीचं प्रमाणपत्र मार्कलिस्ट जोडायचे आहे. SSCची मार्कलिस्ट प्रमाणपत्र जोडायचं आहे. जर पदवी असेल तर जोडायचं आहे, नसेल तर जोडायचं नाही. इतर पदविका तुमच्याकडे असतील ज्या फॉर्ममध्ये टाकल्या असतील त्या टाकायच्या आहेत. इतर पदव्या, इतर पदविका म्हणजे तुम्ही D.Ed B.Ed झालं असेल तर अशा त्याला आपण पदविका म्हणतो. इतर अर्हता तुमच्याकडे काही असतील, इतर शैक्षणिक असतील, टायपिंग बीपिंग जे काय असतील एक्स्ट्रा, त्या तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या आहेत. नंतर या ठिकाणी आता सादर करायचे कागदपत्र, इतर अर्हता 3, म्हणजे असे आता काही जणांकडे D.Ed असेल, B.Ed असेल, कोणाकडे ATEd असेल तर अशा 2-3 टाकायच्या आहेत. नंतर MSc IT जर झालं असेल तर त्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी टाकायचं आहे. टायपिंग झाली असेल मराठी तर टायपिंग टाकायची आहे. इंग्रजी स्टेनोग्राफी असेल तर स्टेनोग्राफी टाकायची आहे. मात्र हे तुम्ही ओरिजिनली झालं असेल तरच टाका, अन्यथा शिल्लक यस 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 करत जाऊ नका, खड्ड्यात जासाल. ठीक आहे. नंतर ज्या संवर्गासाठी इतर शैक्षणिक तांत्रिक अर्हता अनुभव आणि अनुभव आहे त्याबाबतची कागदपत्रे खालीलप्रमाणे. आता आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्यसेवक पुरुष, तर या ठिकाणी तुम्हाला आरोग्यसेवक पुरुषसाठी काय पाहिजे, 12 महिन्याचा कोर्स पूर्ण केलेलं प्रमाणपत्र काय पाहिजे, 40% तुम्ही तो प्रमाणपत्र पूर्ण केलेलं प्रमाणपत्र जोडायचं आहे. आरोग्यसेवक पुरुष 50% मलेरिया प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत हंगामी कर्मचारी म्हणून 90 दिवसाचा फवारणीचा अनुभवाचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. किंवा त्या ठिकाणी 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम पूर्ण केलेलं प्रमाणपत्र जोडायचं आहे. आता आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक महिलेसाठी महाराष्ट्र परिचर्या परिषद किंवा विदर्भ परिचर्या परिषद यांचं नोंदणी प्रमाणपत्र तुमचं आवश्यक आहे, जे रिन्यू झालेलं पाहिजे. नंतर नोंदणी नसल्यास नोंदणीसाठी सादर केलेले कागदपत्र, या ठिकाणी जर तुम्ही नोंदणी केलं नसेल तर सादर केलेले कागदपत्र औषध निर्माण अधिकाऱ्यासाठी आपल्याला गरज नाही, कारण की त्या पोस्टची ही जाहिरात नाही आहे. नंतर कनिष्ठ लेखा अधिकाऱ्याची आपल्याला गरज नाही आहे, त्यांचं या ठिकाणी काही संबंध नाही आहे.
नंतर सरळ सेवा भरतीसाठी हां, आता कागदपत्र पडताळणीसाठी परत या ठिकाणी हे जे आहेत बाकी हे तपासले अभिप्राय त्या ठिकाणी हे जे अधिकारी लोक आहेत उमेदवारांनी एवढी माहिती भरायची आहे फक्त. शाळा सोडल्याचं आहे का नाही आहे, वैवाहिक स्थिती, विवाहित अविवाहित, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडण्यात आलं का नाही, पत्ता बित्ता या ठिकाणी अशा प्रकारे अनुसूचित आहे किंवा नाही, त्याचं वय, महिने, दिवस अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. ज्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं जर पाल्य असेल तर त्याचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याशी असलेलं नातं, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, समांतर तात्पुरत्या निवडीचा प्रवर्ग किंवा तात्पुरती निवडी यादी, या ठिकाणी जर तुमचं समांतर आरक्षणाचा प्रकार, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, दिव्यांगाचा असेल तर दिव्यांगाचा प्रकार, त्याची टक्केवारी आणि UDID number, शासकीय कर्मचारी असेल तर शासकीय कर्मचाऱ्याचं नाव, नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी दिलेले नाव, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, उत्तीर्ण महिना, उदाहरणार्थ SSCबद्दल तुमचा उत्तीर्ण महिना, वर्ष, एकूण गुण, प्राप्त केलेले गुण, टक्केवारी आणि प्रमाणपत्र. असंच 10वीचं, 12वीचं, तुमचं डिग्रीचं, पदवीचं, इतर पदविकाचं, इतर पदवीचं, इतर अर्हता 1, 2, 3 अशा कधी आले कधी झाले आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये हे 18 पेजेसचं या ठिकाणी सगळं आपल्याला टायपिंग असेल, स्टेनोग्राफी असेल, अनुभव असेल तर 12 महिन्याचा पाठ्यपूर्ण क्रम जो आहे आरोग्य पर्यवेक्षकसाठी पाहिजे. आरोग्यसेवकसाठी काय 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, आरोग्यसेवक 50% फवारणीचा अनुभवाचा दिनांक, प्रमाणपत्र, 12 महिन्याचा कोर्स कंप्लीट केला त्याचं प्रमाणपत्र, महाराष्ट्र दिनचर्या परिषद, विदर्भ परिचर्या परिषदचं नोंदणी आहे किंवा नाही, असेल तर यस, नसेल तर नोंदणी क्रमांक, वैधता प्रमाणपत्र, जर नोंदणी जर नसेल तर सादर केलेल्या डॉक्युमेंट्सची या ठिकाणी तुम्हाला सर्व कागदपत्र आणि त्याचा दिनांक आणि छायांकित प्रत या ठिकाणी द्यायची आहे. तर औषध निर्माणचं आपल्याला काही घेणं नाही, आपल्याला मेन जे दोन गोष्टी होत्या ते आपण त्या ठिकाणी बघितलेल्या आहेत. बाकी इतर जे पद आहेत त्यांचं आपल्याला शेवटी तुम्हाला तपासणीचा जो अभिप्राय तुमच्या याच्यावर येणार आहे डॉक्युमेंटवर, तपासणी सदस्याचे नाव, कार्यालयाचं नाव आणि स्वाक्षरी, तपासणी पर्यवेक्षकाचं नाव असणार आहे, सुपरवायझर, कार्यालयाचं नाव, स्वाक्षरी, नंतर संबंधित संवर्गाचं सदस्य सचिव याचं नाव, स्वाक्षरी, अशा तऱ्हेने या ठिकाणी तुमचं सिलेक्शनची लिस्ट असेल. आणि शेवटी तुम्हाला एक कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 28 मार्च 2005च्या नंतर दोनच लेकरं झालेले चालणार, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही याला काय असणार आहे, पात्र असणार नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण डिक्लेरेशनसुद्धा द्यायचं. सेल्फ डिक्लेरेशनसाठी तुम्हाला तुमचा फोटो, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पत्ता, तुमचा व्यवसाय अशा सगळ्या गोष्टी या सेल्फ डिक्लेरेशनमध्ये आपल्याला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमची कागदपत्राची यादी आपण पाहिलेली आहे. येथे मी आता थांबतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मला करू शकता. ओके, thank you, धन्यवाद.